बघा, जरांगेनी काहीही बोललं तरी महाराष्ट्र शासनानं 2 सप्टेंबरचा जो गव्हर्नमेंट रेझोल्युशन पारित केलाय, त्या गव्हर्नमेंट रेझोल्युशन अन्वये महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या स्पर्धेमध्ये जो बलुता आलुता आहे, जो सामाजिकदृष्ट्या मागास आहे, यांच्या स्पर्धेमध्ये माझा मराठा बांधव उतरलेला आहे. त्यांनी सर्टिफिकेट काढून झालेली आहेत आणि आमचं ओबीसीचं आरक्षण हे आज रोजी संपलेलं आहे. संपण्याचं कारण असं आहे की या राज्यकर्त्या समाजाच्या विरोधामध्ये गावगाड्यातला ओबीसी हा टिकू शकणार नाही आणि आम्हाला डावललं गेले आणि आमचं आरक्षण संपलंय, ही भावना महाराष्ट्रातल्या ओबीसीची आहे. त्यामुळे जरांगे काय बोलतायत किंवा शासन काय म्हणतोय किंवा कोण काय म्हणतोय, हा सगळा महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण करण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे. आमचं आरक्षण गेलंय, यावरती आम्ही ठाम आहोत आणि आम्ही महाराष्ट्र शासनाला वेळोवेळी विनंती करत आहोत की तुम्ही या पंचायत राजच्या निवडणुका, लोकल बॉडीच्या निवडणुका एक वर्षभरासाठी पुढे ढकला. पुढे तुम्ही गेली 7 वर्ष निवडणुका घेत नाहीयेत, मग ओबीसीच्या सहभागाशिवाय तुम्हाला निवडणुका घ्यायच्या आहेत का? एका बाजूला सन्माननीय न्यायालयानं ओबीसीचं आरक्षण टिकवलंय आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही GR काढून मराठा बांधवांना ओबीसी मधून उभं राहायला एक प्रकारे मुभा दिलेली आहे. जोपर्यंत न्यायालयामधून या प्रश्नाचा सोक्षमोक्ष लागत नाही तोपर्यंत एक वर्ष निवडणुका पुढे ढकला ना.